नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात Omsai news. Jamner तालुक्यात तळेगावजवळील राज बिअर बारमध्ये बारमधून चोरट्यांनी इन्व्हर्टर बॅटरी आणि दारूचे बॉक्स असे मिळून सुमारे 35,000 रुपयाचा ऐवज लंपास केला होता. या चोरी प्रकरणी बार मालकाने जामनेर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. झालेल्या चोरी प्रकरणी जामनेर पोलिसांनी आरोपींना अटक करून चोरी केलेला माल हस्तगत केला आहे. जामनेर पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी यांना अटक केली आहे. या आरोपींकडून चोरीस गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई जामनेर पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक सागर काळे, निलेश गुगे, तुषार पाटील, भगवान पाटील, गोविंदा बेडके, संजय खंडारे, रवींद्र बिराडे, चंद्रकांत पाटील, सुरेंद्र पाटील, गोपाल शिंदे, स्वप्नील चौधरी, बळगुजर लासे आणि दीपक खंडारे यांचा कारवाईत सहभाग आहे.
15/9/24 रोजी संतोष देवचंद पाटील, धंदा शेती व बिअर बार, शेळगाव, तालुका जामनेर यांनी एक तक्रार दिली होती की यांच्या एक बिअर बार आहे, राज बिअर बार म्हणून, तिथं 14च्या रात्री चोरी झाली होती. त्याच्यामध्ये IB कंपनीची दारू, RC कंपनीची, मॅकडॉल कंपनीची, गोवा कंपनीची दारू, इन्व्हर्टर बॅटरी गेलेली होती, काही बुक वगैरे इकडं तिकडं गेलेले होते. असं एकूण 35,000 रुपयाचा मुद्देमाल चोरी झालेला होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दारू साहित्य पूर्ण जप्त केलेलं आहे. इन्व्हर्टर आणि बॅटरी त्यांच्याकडून जप्त करायची आहे. त्यांना आज रोजी अटक करून PCR घेऊन उर्वरित मुद्देमाल जमा करायचा आहे. सदरचे जे आरोपी आहे ते आपल्या जामनेर शहरामधलेच आहे. दोन्ही पण ताब्यात घेतलेले आपल्या. सखोल चौकशी सारून तपास सुरू आहे आमचा. सदर कारवाई ही पोलीस उपनिरीक्षक श्री काळे साहेब, त्याच्यानंतर कॉन्स्टेबल घुगे, तुषार, होमगार्ड भगवान, होमगार्ड दीपक, त्याचप्रमाणे इतर कर्मचारी पण सदर कारवाईत हजर होते.
मुद्देमाल कुठे मिळून आला सर?
सदरचा मुद्देमाल हा आम्ही जमा केलेला आहे. मुद्देमाल रूममध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि तपास वगैरे चालू आहे याचा.
आरोपींच्या घरी सापडला का मुद्देमाल?
आरोपीच्या घरात मुद्देमाल सापडल्यानंतर आरोपीला जेव्हा विचारपूस केली तेव्हा त्यांनी सदरचा मुद्देमाल आमच्या ताब्यात दिला आहे. तो पंचनामा वगैरे करून घेतला आहे त्याचा.